नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्स क्षमता सुधारणा अभ्यासक्रम या अंतर्गत B.Sc प्रथम वर्ष प्रथम सत्राच्या मराठी विषयातील भाषेची लक्षणे किंवा वैशिष्ट्ये या मुद्द्याचा आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. हा अभ्यास भाषा अभ्यासकांसाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. भाषेची लक्षणे किंवा वैशिष्ट्ये ही पुढीलप्रमाणे आहेत. 1. प्रतिकात्मकता, सिम्बॉलिझम ज्याला म्हणता येईल. 2. सामाजिकता, सोशल अस्पेक्ट. परिवर्तनशीलता, डायनॅमिक नेचर. व्यवस्थितता, सिस्टमॅटिक नेचर. सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी. अभिव्यक्ती क्षमता, एक्सप्रेसिव्हनेस. अभ्यासता, लर्निॲबिलिटी. आंतरसांस्कृतिकता, इंटरकल्चरॅलिटी. माध्यमिकता, मीडियम. या सर्व मुद्द्यांचा विस्तृत अभ्यास आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या भाग 1 मध्ये आपण भाषेची प्रतिकात्मकता, सामाजिकता, परिवर्तनशीलता, व्यवस्थितता आणि सर्जनशीलता अशी 5 वैशिष्ट्ये अभ्यासली. उर्वरित जी वैशिष्ट्ये आहेत अभिव्यक्ती क्षमता, अभ्यासता, आंतरसांस्कृतिकता आणि माध्यमिकता या वैशिष्ट्यांचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. भाषेची सर्जनशीलता म्हणजे भाषेच्या नियमांचा वापर करून नव्या आणि अनोख्या पद्धतीने विचार, कल्पना आणि वाक्यरचना करण्याची क्षमता. ही सर्जनशीलता भाषेला एक सजीव आणि सतत विकसित होणारे माध्यम बनवते, ज्यामुळे मानवी कल्पनाशक्ती आणि अभिव्यक्तीला अनंत शक्यता मिळतात. अभिव्यक्ती क्षमता. भाषा विचार, भावना, कल्पना, सूचना आणि अनुभव व्यक्त करण्याचे साधन आहे. ती विविध प्रकारच्या भावनांना आणि विचारांना अभिव्यक्त करू शकते. भाषेची अभिव्यक्ती क्षमता म्हणजे आपल्या विचार, भावना आणि अनुभवांची इतरांशी वाटाघाटी करण्याची आणि त्यांना प्रभावीपणे व्यक्त करण्याची भाषा म्हणून असलेली क्षमता होय. भाषा ही केवळ संवादाचे साधन नाही, तर ती मानवी भावना, विचार आणि संस्कृतीचेही प्रतिबिंब आहे. भाषेच्या अभिव्यक्तीमुळे आणि अभिव्यक्ती क्षमतेमुळे आपण आपल्या आजूबाजूच्या जगाशी संपर्क साधू शकतो, आपले विचार स्पष्टपणे मांडू शकतो आणि आपले अनुभव दुसऱ्यांपर्यंत पोहोचवू शकतो. भाषेच्या अभिव्यक्ती क्षमतेचे काही महत्त्वाचे पैलू असे आहेत. विचार व्यक्त करणे. भाषेच्या माध्यमातून आपण आपल्या विचारांचे स्पष्ट आणि सुसंगत रूपांतरण करू शकतो. यामुळे आपले मत, तर्क आणि विचारधारा इतरांपर्यंत पोहोचवणे सोपे होते. भावना व्यक्त करणे. भाषा आपल्याला आपले आनंद, दुःख, प्रेम, राग आणि इतर अनेक भावना प्रभावीपणे व्यक्त करण्याची संधी देते. उदाहरणार्थ, मी खूप आनंदी आहे किंवा मला खूप दुःख झाले आहे. ही वाक्ये आपली अंतःकरणातील भावना दुसऱ्यांना कळवतात. संवाद साधणे. भाषा आपल्याला इतरांशी संवाद साधण्यासाठी वापरता येते. यामध्ये दैनंदिन जीवनातील संवाद, तात्विक चर्चा किंवा वैयक्तिक अनुभवांची देवाणघेवाण यांचा समावेश होतो. सर्जनशीलता. भाषेच्या अभिव्यक्तीमुळे आणि अभिव्यक्तीच्या क्षमतेमुळे आपण काव्य, साहित्य, नाटक आणि इतर कलात्मक माध्यमांच्या रूपाने आपली सर्जनशीलता व्यक्त करू शकतो. उदाहरणार्थ, कवी त्यांच्या कवितांमधून निसर्गाची, प्रेमाची किंवा समाजाची विविध रूपे सजीवपणे मांडतात. संस्कृतीचे प्रतिबिंब. भाषा ही संस्कृतीचे आणि परंपरेचे वाहक आहे. प्रत्येक भाषा तिच्या समाजाच्या विचारधारेचे, परंपरेचे आणि जीवनशैलीचे प्रतिनिधित्व करते. उदाहरणार्थ, एखादा वाक्प्रचार किंवा म्हण आपल्या संस्कृतीचे, विशेषतः विचारसरणीचे प्रतीक असतो. ज्ञानाचा प्रसार. भाषा ही ज्ञान, माहिती आणि अनुभवांच्या देवाणघेवाणसाठी एक महत्त्वाचे साधन आहे. शास्त्रज्ञ, शिक्षक आणि तज्ज्ञ त्यांच्या ज्ञानाची देवाणघेवाण भाषा वापरून करतात, ज्यामुळे समाजाचा विकास होतो. भाषेची अभिव्यक्ती क्षमता ही मानवी संवादाची आणि अभिव्यक्तीची मूलभूत आवश्यकता आहे. ती विचार, भावना आणि सर्जनशीलतेचे प्रभावीपणे आदानप्रदान करण्यासाठी उपयुक्त साधन आहे, ज्यामुळे मानवी समाजाची वाढ, विकास आणि सहकार्य शक्य होते. अभ्यासता. भाषा शिकता येते आणि ती शिकवता येते. मानव जन्मतः भाषा शिकण्याची क्षमता बाळगून असतो. भाषेची अभ्यासता म्हणजे भाषेचे शास्त्रशुद्ध आणि तात्विक दृष्टिकोनातून केलेले अध्ययन, ज्याद्वारे भाषेच्या विविध पैलूंचा सखोल अभ्यास केला जातो. भाषेच्या अभ्यासात तिच्या संरचनेपासून ते तिच्या उपयोगापर्यंतच्या सर्व अंगांचा समावेश होतो. यामध्ये भाषेचे व्याकरण, शब्दसंग्रह, उच्चार आणि वाक्यरचना यांचा अभ्यास केला जातो. तसेच भाषेच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक पैलूंचाही अभ्यास केला जातो. भाषेच्या अभ्यासाचे काही प्रमुख पैलू पुढीलप्रमाणे आहेत. यामध्ये क्रमांक 1 आहे व्याकरण.
भाषेच्या संरचनेचा अभ्यास म्हणजे व्याकरण होय. यामध्ये शब्दांची फॉर्मेशन, वाक्यरचना, काळ, क्रिया आणि विभक्ती इत्यादींचा समावेश होतो. व्याकरणांच्या नियमांद्वारे भाषेचा योग्य वापर कसा करायचा हे शिकवले जाते. शब्दसंग्रह. भाषेतील शब्दसंग्रह म्हणजे त्या भाषेत वापरले जाणारे शब्द आणि त्यांचे अर्थ. यामध्ये नवीन शब्द शिकणे, त्यांच्या अर्थाचा अभ्यास करणे आणि वेगवेगळ्या संदर्भात त्यांचा उपयोग कसा करायचा हे शिकणे यांचा समावेश होतो. उच्चार. भाषेतील ध्वनींचा अभ्यास म्हणजे उच्चार होय. यात शब्दांच्या उच्चाराचे तत्त्वज्ञान, उच्चाराचे नियम आणि भाषिक उच्चारांचे विविध प्रकार यांचा अभ्यास केला जातो. वाक्यरचना. वाक्यरचना म्हणजे शब्दांचा योग्य क्रम आणि त्यांची संयोजना ही कशी करायची हे शिकवते. यामध्ये वाक्य कसे तयार करायचे, त्यांचे प्रकार कोणते आहेत आणि त्यांच्या नियमांचा अभ्यास केला जातो. अर्थशास्त्र. भाषेतील शब्दांचे आणि वाक्यांचे अर्थ कसे बनतात याचा अभ्यास अर्थशास्त्राच्या अंगातून केला जातो. यात शब्दांचे अर्थ, वाक्यांचे अर्थसंग्रह आणि भाषेतील संदर्भांचे अभ्यास केले जातात. प्रयोजनवाद. भाषेचा वापर वेगवेगळ्या सामाजिक आणि सांस्कृतिक संदर्भामध्ये कसा केला जातो याचा अभ्यास प्रयोजनवादाच्या अंगातून केला जातो. यामध्ये संभाषणाचे नियम, भाषिक आचारसंहिता आणि भाषिक संदर्भ यांचा समावेश होतो. सांस्कृतिक आणि ऐतिहासिक अभ्यास. भाषेचा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक अभ्यास करणे म्हणजे त्या भाषेचा विकास, तिच्या वापराचे नियम आणि तिची सांस्कृतिक महत्त्वता यांचा अभ्यास करणे. यात भाषेच्या इतिहासाचा, तिच्या विकासाचा आणि तिच्या सांस्कृतिक संदर्भांचा सखोल अभ्यास केला जातो. भाषेची अभ्यासता ही भाषेच्या सर्वांगीण अभ्यासासाठी महत्त्वाची आहे. ती केवळ भाषेच्या तांत्रिक अंगांचाच नाही, तर तिच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक अंगांचाही सखोल अभ्यास करते. यामुळे भाषेच्या शास्त्रीय आणि व्यावहारिक दोन्ही पैलूंचा सम्यक अभ्यास करता येतो. आंतरसांस्कृतिकता. भाषा विविध संस्कृतींमध्ये संवाद साधण्याचे माध्यम असते. ती सांस्कृतिक देवाणघेवाणीला चालना देते. भाषेची आंतरसांस्कृतिकता म्हणजे विविध संस्कृतीमधील लोकांमध्ये संवाद साधण्यासाठी भाषा कशी महत्त्वपूर्ण भूमिका बजावते याचा अभ्यास. भाषा ही फक्त संवादाचे साधन नसून ती विविध संस्कृतींचे प्रतिनिधित्व करते. विविध संस्कृतीमधील लोकांमधील संवाद साधण्यासाठी आणि त्यांच्यातील विचार, मूल्य आणि भावना सामायिक करण्यासाठी भाषा कशी वापरली जाते हे आंतरसंस्कृतिकतेमध्ये समजते.
भाषेच्या आंतरसांस्कृतिकतेच्या काही महत्त्वपूर्ण पैलू आहेत, ते पुढीलप्रमाणे. संस्कृतीचे प्रतिनिधित्व. भाषा ही संस्कृतीचे प्रतीक असते. प्रत्येक भाषेचा शब्दसंग्रह, म्हणी आणि वाक्प्रचारांमध्ये त्या विशिष्ट संस्कृतीच्या परंपरा, विचार आणि मूल्ये प्रतिबिंबित होतात. उदाहरणार्थ, कोणत्या भाषेतून कोणत्या प्रकारचे शब्द आणि संकल्पना व्यक्त होतात हे त्या भाषेच्या संस्कृतीची ओळख देतात. संवादाचे साधन. आंतरसांस्कृतिक संवाद साधताना भाषा अत्यंत महत्त्वाची ठरते. विविध भाषा शिकून किंवा एका भाषेतून दुसऱ्या भाषेत अनुवाद करून लोक परस्पर संवाद साधू शकतात. यामुळे विविध संस्कृतीमधील लोकांमधील अंतर कमी होण्यास मदत होते. सांस्कृतिक समज आणि सन्मान. भाषा शिकणे म्हणजे दुसऱ्या संस्कृतीस समजून घेणे आणि त्याचा आदर करणे. जेव्हा लोक विविध भाषा शिकतात तेव्हा ते त्या भाषेच्या संस्कृतीबद्दल अधिक संवेदनशील होतात आणि विविध संस्कृतींना सन्मान देण्याची वृत्ती वाढते. जागतिकीकरण आणि भाषा. जागतिकीकरणाच्या काळात आंतरराष्ट्रीय संबंध अधिक दृढ झाले आहेत, गहन झाले आहेत. यामुळे अनेक लोकांना एकापेक्षा जास्त भाषा बोलता यायला लागली आहे, जेणेकरून ते विविध संस्कृतीमधील लोकांशी अधिक प्रभावीपणे संवाद साधू शकतील. मध्यस्थीची भूमिका. भाषा हे विविध संस्कृतींमधील विचारांचे, भावनांचे आणि ज्ञानाचे माध्यम म्हणून कार्य करते. आंतरसांस्कृतिक संवादामध्ये भाषा मध्यस्थ म्हणून कार्य करते आणि दोन्ही संस्कृतीच्या लोकांमध्ये परस्पर समज निर्माण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. भाषांतर आणि अनुवाद. आंतरसांस्कृतिकतेमध्ये भाषांतर आणि अनुवाद यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. हे केवळ शब्दांचे अनुवाद नसून त्या शब्दांमधील सांस्कृतिक संदर्भानुसार योग्य अर्थ समजावून देणे येथे अपेक्षित असते. भाषेची आंतरसांस्कृतिकता ही विविध संस्कृतीमधील लोकांना एकत्र आणण्याचे, त्यांच्या संवादाचे आणि परस्पर समजाचे साधन आहे. विविध भाषा शिकून आणि विविध संस्कृतींचे प्रतिनिधित्व करून लोक आंतरसांस्कृतिक संवाद साधण्यात यशस्वी होतात. माध्यमिकता. भाषा हे विचार आणि भावना व्यक्त करण्याचे माध्यम आहे आणि ती ध्वनी, लेखन आणि हावभाव या माध्यमातून व्यक्त केली जाऊ शकते. भाषेची माध्यमिकता म्हणजे भाषा एक माध्यम म्हणून कार्य करते आणि तिला एक विचार किंवा संदेश व्यक्त करण्यासाठी वापरले जाते. इतर माध्यमांच्या तुलनेत भाषा ही विचारांच्या व्यक्तीकरणासाठी आणि संवाद साधण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण साधन आहे. भाषेची माध्यमिकता खालीलप्रमाणे समजावून घेता येईल. विचारांचे व्यक्तीकरण. भाषा विचार, भावना आणि अनुभव व्यक्त करण्याचे प्रमुख साधन भाषा आहे. विचारांचे, माहितीचे आणि भावना व्यक्त करण्यासाठी भाषा एक माध्यम आहे, ज्याद्वारे व्यक्ती त्यांच्या अंतर्गत जगाची बाहेरच्या जगाशी सांगड घालते. संदेशाचा प्रसार. भाषा हे माहिती, ज्ञान आणि संदेश प्रसारित करण्याचे मुख्य माध्यम आहे. माध्यमिकता म्हणजे भाषेच्या माध्यमातून विचार, माहिती आणि सांस्कृतिक मूल्ये एका व्यक्तीपासून किंवा एका समूहातून दुसऱ्या व्यक्तीकडे किंवा दुसऱ्या समूहामध्ये पोहोचवली जातात. संवादाची साधने. भाषा संवाद साधण्यासाठी आणि विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी आवश्यक आहे. ती संवादाच्या प्रक्रियेत मध्यस्थ म्हणून काम करते, ज्याद्वारे लोक परस्परांच्या विचारांना, भावनांना आणि माहितीला एकमेकांकडे पोहोचवतात. संस्कार व परंपरा. भाषा संस्कार, परंपरा आणि सांस्कृतिक मूल्ये पिढी दर पिढी हस्तांतरित करण्याचे माध्यम आहे. त्या भाषेच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक कथा, परंपरा आणि नियम पुढील पिढीपर्यंत पोहोचवता येतात. शिक्षण आणि प्रशिक्षण. भाषा शिक्षण आणि प्रशिक्षणाच्या प्रक्रियेत एक महत्त्वपूर्ण माध्यम आहे. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील संवाद, शिक्षणाच्या सामग्रीचे प्रसारण आणि ज्ञानाचे आदानप्रदान करण्यासाठी भाषा आवश्यक आहे. दस्तऐवजीकरण. भाषा दस्तऐवजीकरणात, नोंदी ठेवण्यात आणि तांत्रिक किंवा औपचारिक माहिती प्रदान करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. विविध फॉर्म, रिपोर्ट्स आणि दस्तऐवजांसाठी भाषा एक माध्यम आहे. सर्जनशीलता. भाषा साहित्य, काव्य आणि कला यामध्ये सर्जनशीलतेचे माध्यम म्हणून वापरली जाते. कवी, लेखक आणि कलाकार त्यांच्या सर्जनशील विचारांचे आणि भावनांचे भाषिक रूप तयार करतात. भाषेची माध्यमिकता म्हणजे भाषा एक माध्यम म्हणून कार्य करते आणि विचार, संदेश आणि सांस्कृतिक मूल्ये व्यक्त करण्यासाठी ती वापरली जाते. म्हणजे विचार, संदेश आणि सांस्कृतिक मूल्ये व्यक्त करण्याचे माध्यम म्हणजे भाषा असते. भाषा संवाद साधण्यासाठी, माहिती प्रसारित करण्यासाठी आणि संस्कार व परंपरा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक महत्त्वाचे साधन आहे. भाषेच्या या वैशिष्ट्यांमुळे ती एक प्रभावी संवाद साधन बनते. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण भाषेची लक्षणे किंवा वैशिष्ट्ये अभ्यासली आहेत. आपण या व्हिडिओचा अभ्यास करावा. आपल्याला आवडल्यास आपल्या मित्रांनाही या व्हिडिओची लिंक पाठवावी आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.